आला गुढीपाडवा, आलं नववर्ष, चला साजरे करूया. भारतीय संस्कृतीतील चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची परंपरा आहे. या दिवसाचे महत्त्वही तसंच आहे. वर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून आपण प्रगतीची वाटचाल करतो. त्या दिवशी गुढीपाडवा म्हणून आपण साजरा करतो. या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात आपण गुढी उभारतो. तर ती जी गुढी आपण उभारतो त्याचे सर्व वस्त्र आज मी तुम्हाला ह्या माझ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर नक्की तुम्ही हा माझा व्हिडिओ पूर्ण बघा. स्वामी समर्थ तुमच्या सगळ्यांना. तर त्या सजवली आहे आणि अशीच गुढी जर आपल्या घरी पाहिजे नसेल तर का नको. तर अशी नऊवारी मध्ये जी साडी येते पैठणी, त्या पैठणी साडीचं ह्यांनी हे छान असं गुढी वस्त्र बनवलंय. तर ऑर्डर दिली आहे त्यांनी आणि ही लेस लावलेली आहे आणि ही लेस एकदम गोल्डन मध्ये, म्हणजे ज्याला ऑर्डर अशी असली ना तर ती साडी गुढीसाठी एकदम अतिशय उत्तम वाटते. गुढीपाडवा असलं आपलं नवीन वर्ष आहे, त्यासाठी जर कोणाची वास्तुशांती असते, कोणाची पूजा असते, कोणा अठ्ठावीस मध्ये तर तुम्ही बघणार ना तर शालू टाईपच तुम्हाला वाटेल. हे बघा अकरा कलर मध्येही आपल्याला भेटतील. आणि हे बघा खाली जसं मी तुम्हाला टाळा लागतो त्याप्रमाणे त्यांनी इथे असं सजवलेलं आहे हे गुढी. तर मी तुम्हाला छोट्या गुढी आणि मोठ्या गुढी, त्याशिवाय त्यांचे वस्त्र, सुपारी आहे आणि वस्त्र वगैरे सगळे. ते बघा हा कलश आहे, कलश. हाय हॅलो नमस्कार, welcome back to my channel Mumbai Chi Chedva, म्हणजे तुमची मुंबईची मुलगी. तर आता चैत्र महिन्यामध्ये आपलं नवीन वर्ष, तर नवीन वर्षाचे स्वागत हे आपण गुढी उभारून करतो. तर त्याच गुढी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याही अशा आहेत की आपण घरामध्येही ठेवून छोट्यापासून मोठ्या अशा गुढींच्या मी तुम्हाला वस्त्र इथे दाखवणार आहे. पण ते बघण्यासाठी आणि पाहण्यासाठी तुम्हाला माझा हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. त्याचबरोबर माझ्या ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे. तर आता आपण कुठे आलो हे मी तुम्हाला सांगते. बाप्पा मोरया ह्या शॉपमध्ये मी आली आहे, दादर इथे. कबूतरखान्यापासून हार्डली पाच मिनिटाच्या अंतरावर हे शॉप आहे. ह्या शॉपमध्ये आपल्याला यायचं आहे. इथे बऱ्याच अशा गुढीचे वस्त्र आहेत ना, हे या शॉपमध्ये ह्या दादांनी आहे ना होलसेल मध्ये आणि रिसेल मध्ये या दोन्ही पॅटर्न मध्ये इथे अवेलेबल आहे. तर स्टार्टिंगलाच मी तुम्हाला दाखवते, ही गुढी आहे. ही गुढीचं तुम्ही वस्त्र बघताय, इंची बघताय, ही तीस इंच लांबी लांब आहे ही साडी गुढीसाठी. आणि या गुढीला बघा किती सुंदररित्या सजवली आहे. आणि अशीच गुढी जर आपल्या घरी पाहिजे नसेल तर का नको, तर अशी गुढी आपण नक्कीच घेऊ शकतो. तर या गुढीचा जो कपडा आहे ना तो पण तुम्ही बघताय अतिशय सुंदर आहे. हिरवी छान बॉर्डर आहे, त्याच्यावर छान नक्षीदार डिझाईन आहे, छोट्या छोट्या बुट्ट्या आहे आणि कलर ही तुम्ही बघताय राणी कलर आहे आणि खाली अशी ग्रीन कलरची बॉर्डर आहे. तर ही एक तुम्हाला गुढी भेटेल.
आजकाल जे गुढीचे वस्त्र आहे ना भरपूर अशा पॅटर्न मध्ये आले. म्हणजे जसं आपण साडी नेसतो, पेशवाई असो किंवा पैठणी असो, खणची साडी असो, अजून सिल्कच्या साडी असो, अशा पॅटर्न मध्येही आजकाल मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तर तेच सगळ्या व्हरायटी ह्या शॉपमध्ये आपल्याला मिळतात आहे. तर ह्या शॉपमध्ये हेही आहे, अ, ही जी आहे ही बुट्ट्यांची आहे. आणि बघा जे बोलतात ना नऊवारी मध्ये जी साडी येते पैठणी, त्या पैठणी साडीचं ह्यांनी हे छान असं गुढी वस्त्र बनवलंय. दादा याची प्राइस काय?
काही याची प्राइस वेगवेगळ्या साईज मध्ये अवेलेबल आहे आपल्याकडे.
अच्छा, ही वेगळी साईज आहे ना, ही अठ्ठावीस साईज आहे.
हा, ही अठ्ठावीस आहे, ही वीस आहे आणि त्याच्यापेक्षा मोठी छत्तीस आहे.
हा, छत्तीस आहे. ओके.
ही थ्री फिफ्टी, फोर फिफ्टी वेगवेगळ्या प्राइस रेंज आहे आपल्याकडे.
अच्छा, म्हणजे साडी म्हणजे दादांकडे कसं आहे, जसं कपडा असेल ना आणि आणि साईज आहे तशी प्राइस आहे.
जशी साईज आहे तसे त्याची प्राइस आहे.
आणि त्याशिवाय तुम्ही इथे बघताय खाली पण मिरे मिऱ्या आहेत ना, त्यांना छान असं डोलक दिलंय त्यांनी आणि किती सुंदर कलरफुल आहे. हे बघा, असे कलरफुल असेल तर किती छान दिसेल. तर हे आणि यांची प्राइस रेंज जी स्टार्टिंग दादांनी सांगितली त्याप्रमाणेच आहे.
टू नाईन्टी पासून सिक्स थर्टी, सिक्स फिफ्टी पर्यंत आहे आमच्याकडे.
हा, ओके, टू नाईन्टी पासून सिक्स फिफ्टी पर्यंत आहे. आणि ही जी मोठी आहे ना, ह्याची जी प्राइस आहे ना, दादांनी मला सांगितलेली पाचशे five hundred five hundred rupees.
Five hundred.
तर बघा फाय हंड्रेड मध्ये आपल्याला रेडीमेड अशी गुढी बस.
फक्त याच्यामध्ये गुढीचं वस्त्र देणार, बाकी जे सजवायचं तुम्हाला अं, तुम्ही वेगळं तुम्हाला घ्यावं लागेल.
हा, हो नक्कीच, हो हो,
त्याच्यामध्ये आमच्याकडे सध्या एक्सक्लुझिव्ह एकदम जरी पैठणी साडी आहे, ही एकदम एक्सक्लुझिव्ह आहे.
हा हा, ही जरी पैठणी साडी आणि ह्याला तुम्ही बघताय साईडला छान अशी बॉर्डर दिली आहे त्यांनी आणि ही लेस लावलेली आहे आणि ही लेस एकदम गोल्डन मध्ये, म्हणजे ज्याला ज्या पॅटर्न मध्ये पाहिजे त्या पॅटर्न मध्ये भेटेल. त्याशिवाय इथे असे ना कलर्स पण आहे.
त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर पण अवेलेबल आहे.
ओके, आणि इथे तुम्ही बघताय अशा नॉट ही आहे, त्या नॉटने आपण आपली गुढी बांधू शकतो. अ, दुसरी गोष्ट सांगायची झाल्यास जी ही थोडी अठ्ठावीस इंच लेंथ आहे, ह्याच्यामध्येही तुम्ही बघताय खणाची साडी आणि खणाच्या साडीमध्ये ना बॉर्डर अशी असली ना तर ती साडी गुढीसाठी एकदम अतिशय उत्तम वाटते. ऍक्च्युली गेल्या वर्षीपासून हे जास्त म्हणजे रेडीमेड गुढीचं जास्त गुढी वस्त्र लोक घेतात. मोठी गुढी कशी उभारण्यात थोडा प्रॉब्लेम होता. हल्ली कसं झालंय, बाहेरगावी काही लोक असतात तर त्या लोकांची हौस असते की आपल्याला घरामध्ये गुढी उभी करायची, तर त्यांच्यासाठी हे सुंदर ऑप्शन आहे. तर आपण ही गुढी घेऊन आहे ना आपण त्यांना इकडनं म्हणजे कुरिअरही करू शकतो. त्यानुसार ते आपल्या गा म्हणजे तिकडे गेल्यावर हे अशी गुढी उभारू शकतात. त्याचबरोबर गावी असं असतं, आजी आजोबा असतात, त्यांनाही असं पॉसिबल नसतं, तर त्यांच्यासाठी ही छान ऑप्शन आहे. म्हणजे मोठी आपण ज्यावेळी गावी असतो तेव्हा मोठी काठी साडी अशी लावतो, तर हे छोट्यामध्ये हे छान ऑप्शन आलंय. अजून एक जर मी तुम्हाला सांगेन तर हे जे वस्त्र आहे ना ह्याच्याबरोबर जर आपण आंब्याचा टाळा वगैरे लावतो, कडुलिंब, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या पूजेमध्ये येतातच. तर हल्ली आहे ना आंब्याचे टाळे हेही कपड्यामध्ये शिवून भेटतात, पण मला असं वाटतं ते कपड्यातले आंब्याचे टाळे लावण्यापेक्षा आपण जे जे झाडाचे येतात ते लावलेले चांगले, त्याच्यामुळे गुढीला अजून शोभा येते. अजून सांगायचं झालं नाही ह्या गुढीच्या कपड्यांसाठी तुम्हाला, तर मी अजून एक गोष्ट सांगेन. हे जर तुम्ही गिफ्ट म्हणून कोणाला दिलं, समजा गुढीपाडवा असलं, आपलं नवीन वर्ष आहे, त्यासाठी जर कोणाची वास्तुशांती असते, कोणाची पूजा असते, कोणाचं शॉपमध्ये न्यू शॉप रिनोव्हेशन असतं, त्यासाठीही आपण गिफ्ट म्हणून हे साडी आपण देऊ शकतो. आणि खूपच सुंदर आहे, तुम्ही बघा प्रत्येक साईज मध्ये. आणि यांच्याकडे कलर्स ही आहे या साड्यांचे, भरपूर असे कलर्स आहे. असं नाही की इथे जे त्यांनी डिस्प्लेला केले तसं. आणि खाली घ्यायचे असेल ना तर वस्त्रामध्ये तुम्हाला ऑप्शन पण आहे, लेंथ वाईज आणि वेगवेगळ्या साईज मध्ये, म्हणजे जी लेंथ जी साईज आहे वीस ची आहे, अठ्ठावीस ची, अशा वेगवेगळ्या साईज मध्ये आपल्याला घेता येईल.
आणि होलसेल
दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही कलर्स बघताय, डिझाईन बघताय, ही प्रत्येकाची वेगवेगळी आहे. तर ह्या वीस वीस साईज आहे, या साईज मध्ये तुम्हाला खूप वेगळ्या प्रकारची डिझाईन भेटेल आणि प्राइस जशी डिझाईन आहे तशी चेंज होते. आता हा ही अठ्ठावीस नंबरची साईज आहे. या साईज मध्ये तुम्हाला इथे तुम्हाला वरूनच मी दाखवते, ऍक्च्युली सगळं काढणं पॉसिबल नाही, खूप साऱ्या अशा साड्या आहेत ज्या पॉसिबल नाही. तर हे बघा, याच्यामध्ये जरीची आहे, ब्ल्यू मध्ये, ग्रीन मध्ये, पिंक मध्ये भरपूर अशा छान अशा साड्या आहेत. त्याशिवाय त्यांना आहे ना साईडला अशी त्यांनी गोल्डन अशी लेस ही लावली आहे, किती सुंदर दिसते ही लेस तुम्ही बघा. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला पॅटर्न भेटेल. आणि हा तुम्हाला होलसेल मध्ये घ्यायचंय तर होलसेल मध्ये तुम्ही घेऊ शकता, रिटेल मध्ये घ्यायचंय तर रिटेल मध्येही घेऊ शकता. अजून तुम्ही जर इथे बघणार ना तर इथे ऑप्शन आहे जे साड्यांचे आपल्याला बघायला भेटतात आहे. वीस वीस जी साईज आहे त्याच्यामध्ये भरपूर आहे, वीस मध्ये जे आहे ते त्यामध्येही भरपूर असे त्यांच्याकडे अवेलेबल आहे. अठ्ठावीस मध्ये तर तुम्ही बघणार ना तर शालू टाईपच तुम्हाला वाटेल. हे बघा, एकदमच शालू टाईप असा लुक आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायची झाली, खणाचेही त्यांच्याकडे भरपूर कलर्स आहे. म्हणजे एका खणाच्या साडीमध्ये त्यांच्याकडे अकरा डिझाईन अवेलेबल आहे, म्हणजे अकरा कलर मध्येही आपल्याला भेटतील. आणि हे बघा खाली जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं त्याप्रमाणे सगळ्यांना असे डोलक आहेत. आणि छत्तीस मध्ये पण आहेत भरपूर साऱ्या, प्रत्येक साईज मध्ये इथे आपल्याला अशा गुढीचे वस्त्र भेटतील. आणि गुढीचे वस्त्र हे गुढीपाडव्यासाठी खूप महत्वाचे असतात. ही एक मी तुम्हाला वरती दाखवते ग्रीन मध्ये. दादा ही, ही जी लेंथ काय आहे? अठ्ठा तीस अठ्ठावीस इंची आहे.
ही अठ्ठावीस इंची आहे.
आणि बघा किती सुंदर दिसते ग्रीन मध्ये. आणि त्यांनी जी यांची जी क्वालिटी आहे ना ती बेस्ट आहे. क्वालिटी मध्ये तुम्ही हे कुठेच कॉम्प्रोमाइज करत नाही. आणि तुम्ही बघा क्वालिटी कशी याची. आणि साडी तुम्हाला बघा किती सुंदर दिसते.
त्याचबरोबर आहे ना दादांकडे अशाही गुढ्या आहेत ज्या रेडीमेड मध्ये. दादा ह्या कशा आहेत?
हे टू फिफ्टी रुपीजला आहे.
हा टू फिफ्टी रुपीजला विथ त्याच्यामध्ये हा आपला जो कलश येतो, ही आपली काठी आहे, काठीला हे असं खणाचं वस्त्र, हे गुढी वस्त्र आहे आणि हा असा हार आहे मोगऱ्याचा.
ही छोटी गुढी पण आहे आपल्याकडे.
आणि तर ह्या शॉपमध्ये आपल्याला जे दुकानात लावायला किंवा अशा छोट्या गुढी पण अवेलेबल आहेत, ज्या आपण अ, देवाऱ्यातही ठेवतो गुढीपाडव्याच्या दिवशी आणि ह्याचं आपण पूजा करतो. तर असा हा कलश आहे, त्याच्यावर हळदी कुंकू पण आपण असं अ, बोटांनी असं लावू शकतो. अ, छोटीशी माळ आहे, हे वस्त्र आहे, गुढी वस्त्र आहे. इथे पान सुपारी पण त्यांनी अशी लावलेली आहे, इथे फुलं आहेत. तर हेही आपल्याला छान ऑप्शन आहे गुढीचं. दादा हे कसं आहे, काय प्राइस आहे ह्याची?
ही आपल्याला एकशे तीस रुपयाला पडेल.
अच्छा, पर पीस हे एकशे तीस रुपयाला पडेल. आणि ह्यामध्ये ही साईज तुम्हाला दिसेल. या- आणि ह्याच्यामध्ये कलर बघा, हा राणी कलर आहे, हा रेड कलर आहे, अ, परत हा येल्लो कलर आहे आणि थोडे मोठ्या साईज मध्ये ही आहे, ती छोटी साईज आहे आणि ही मोठी साईज आहे. मोठ्या साईज मध्ये हे पॅटर्न तसंच आहे, सेम आहे, कलश आहे, माळ आहे. आपल्याला असे जे अ, म्हणजे अ, आंब्याच्या टाळा लागतो त्याप्रमाणे त्यांनी इथे असं सजवलेलं आहे. हे गुढी सुंदर वस्त्र आहे, बॉर्डरही तुम्ही ह्या साडीची बघा खूप सुंदर आहे. इथे जे आहे ते सुपारी आहे आणि इथे फुलं आहे. तर ह्याची काय प्राइस? सेकंड ही एकशे साठ रुपयाला आहे पर पर पीस.
एकशे साठ रुपये.
त्याच्यामध्येही तुम्हाला कलर भेटेल पिंक, येलो आणि रेड. मोस्टली हेच कलर आहे ना गुढीसाठी खूप छान दिसतात. त्याचप्रमाणे ह्या दोन साईज तर आपण बघितल्या आणि ही जी साईज आहे ही तिसरी आहे. अशी गुढी खूप छान दिसते, जी शॉपमध्ये जर तुम्ही अ, कोणाला गिफ्ट वगैरे तुम्हाला द्यायचं असेल ना त्याच्यासाठी खूप छान आहे. तर ह्या गुढीचं पण अ, तेवढंच महत्व आहे जी आपण बाहेर उभी करतो तसंच ह्या गुढीचंही महत्व आहे. तर ह्याच्यातही सेम आहे, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला मी एक दाखवेन. ह्याच्यामध्ये असे सफेद मोती आहेत, छो-, अ, छोट्या आणि मोठ्यामध्ये सफेद मोत्यांची माळ आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बघणार ना तर थोडी वेगळी माळ आहे, हे बघा. आणि ह्याच्यातही कलर्स तुम्हाला अवेलेबल होतील सेम. तर मी तुम्हाला छोट्या गुढी आणि मोठ्या गुढी त्याशिवाय त्यांचे वस्त्र आणि पान सुपारीचा विडा, फुलं हे सगळं दाखवलं. पण ह्या दोघांमध्ये ना सिमिलर आहे, म्हणजे सेमच आहे त्या गुढी. आणि त्याच्यापेक्षा एक मोठ्या साईजमध्ये मी तुम्हाला गुढी दाखवते, ती ही अशी आहे. ह्याच्यामध्ये आणि ह्या साईजमध्ये तर डिफरंट आहेच या पूर्ण, बघा तुम्हाला समजतच असेल. पण ही जी मोठी जी गुढी आहे ना त्याच्यामध्ये कसं आहे माहितीये का, कलश हा एक्स्ट्रा दिलाय. ह्याच्यामध्ये तुम्ही बघणार सुपारी आहे आणि अ, वस्त्र वगैरे सगळे आहे. त्याशिवाय ह्याच्यामध्ये कसं आहे, अ, कलश आहे, छान असा हा हार आहे, फु-, अ, पिवळ्या फुलांचा, सफेद फुलांचा असं त्यांनी हार टाईप मध्ये दिले, वॉशेबल आहे त्याशिवाय. आणि हे वस्त्र आहे आणि ह्या वस्त्राबरोबरच खाली तुम्हाला इथे कलश भेटेल. हा बघा, हा कलश आहे, कलश आहे आणि इथे, अ, पान सुपारी आहे आणि इथे फुल आहे, म्हणजे थोडं डिफरंट आहे. आणि ही ह्याची काय आहे दादा प्राइस?
एकशे नव्वद रुपये.
वन नाईन्टी म्हणजे एकशे नव्वद रुपयाला आहे. आता अशा वेगवेगळ्या साईज मध्ये, वेगवेगळ्या प्राइस मध्ये आणि वेगवेगळ्या कलर मध्ये आपल्याला इथे गुढी भेटेल, त्याही आपल्याला शॉप मध्ये ठेवण्यासाठी किंवा आपण घरी आपल्या देवाऱ्यात लहान मोठ्या किंवा आपल्या घरात अशा गुढी ठेवू शकतो. तुम्हाला अशीच दाखवते. हे असं आहे. ही जी साईज आहे ही छोटी साईज आहे, वीस नंबर आहे, असं नॉट आहे. आणि हे बघा, हे काठी लावण्यासाठी त्यांनी असं आपल्याला वरनं असं हे दिलंय, पॉकेट दिलंय, जेणेकरून आपण इथे काठी लावू शकतो. इथे असा आपला कलश ठेवू शकतो. इथे आपण अ, तांब्या हे आंब्याचा टाळा, ह्या सर्व गोष्टी इथे हार वगैरे आपण असं घालू शकतो आणि आपण सुंदर असं गुढीला सजवू शकतो. अशी ही आपली आहे गुढीपाडव्याची वस्त्र. तर नक्की तुम्ही इथे व्हिजिट करा. तर आता आपण गुढीचे वस्त्र बघितले, अ, कुठल्या टाईपमध्ये कुठल्या पॅटर्नमध्ये हेही मी तुम्हाला सांगितलं. त्याचबरोबर इथे होलसेल रिटेलर हेही तुम्हाला भेटेल, हेही मी तुम्हाला सांगितलं. तर आता आपण आहे ना स्वामींच्या अ, चरणी जाऊया. तर ह्या शॉपमध्ये स्वामी अ, महाराज आहे आपले, श्री स्वामी समर्थ तुमच्या सगळ्यांना. तर स्वामींची इथे सुंदर अशी मूर्ती आहे, त्याचबरोबर स्वामींचे वस्त्र हेही इथे आहे. लहान मोठ्या साईज पर्यंत तुम्हाला सगळे स्वामींचे वस्त्र बघायला भेटतील. म्हणजे साईज जी स्टार्ट होते ती अ, दोन एक नंबर पासून, सॉरी दोन नंबर पासून ते वरती दहा नंबर पर्यंत या साईज मध्ये इथे आपल्याला स्वामींचे वस्त्र भेटतील. आणि तेही वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये, वेगवेगळ्या स्टाईल मध्ये. आणि तसं सांगायला गेलं कोणाला वेल्वेटचे आवडतात, कोणाला सिंपल मध्ये आवडतात, तर तसे वस्त्र इथे तुम्हाला भेटतील. आणि तुम्ही इथे समोर बघताय स्वामींना हे छान असं हिरव्या कलरचं हे वस्त्र घातलंय. आणि आपल्याला दर दिवसासाठी आणि आप दिवसासाठी जर वेगवेगळं वस्त्र पाहिजे नसेल तर तेही इथे भेटेल. साठी हा छान असा मुकुट आहे, जशी आपली मूर्ती असेल त्या साईज मध्येही तुम्हाला इथे मुकुट मिळेल. तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्ही नक्की या आणि हि- अ, स्वामींचेही हे वस्त्र आणि असे सुंदर असे स्वामींना हा मुकुट, स्वामींना हा मुकुट किती छान दिसतोय. असा मुकुटही तुम्ही तुमच्या घरच्या स्वामींना घालू शकता. त्याशिवाय हा जो हे जे वस्त्र आहे मखमलीचं वस्त्र आहे आणि या वस्त्राची जी प्राइस आहे ना साडे तीनशे रुपये ना दादा?
हो.
हा, साडेतीनशे रुपये. ह्याच्यामध्ये तुम्हाला लहान साईज, मोठी साईज ह्या साईज मध्ये भेटेल आणि कलरही अवेलेबल आहेत. तर तुम्हाला हेही इथे छान ऑप्शन भेटून जाईल. म्हणजे तुम्हाला पूजेचं जरी सामान घ्यायचं असेल, जरी अगरबत्ती असेल, तुमचं अत्तर असेल, तर ह्या गोष्टी इथे मिळून जातील. तर हे मुकुटांच्या डिझाईन मध्ये स्वामींसाठी असे छान सुंदर मुकुट भेटेल. तर हा मुकुटांचा पूर्ण सेट आहे जो आपल्याला इथे आल्यावर तुम्ही हाही घेऊ शकता. हे स्वामींचे कान आहेत जे साईडला आपण लावणार आहे ते ते आपण असे स्वामींच्या इकडे असे लावू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे हा हार आहे जो आपण स्वामींच्या गळ्यात घालू शकतो. हा बघा किती सुंदर आहे हार. तर असा हा स्वामींचा हार आहे. जर हे गुढीपाडव्यासाठी आपण स्वामींसाठी नवीन वस्त्र असं जर तुम्हाला काही घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की ह्या शॉपमधनं घेऊ शकतात. आणि ह्यांच्याकडे बरेच असे ऑप्शन आहे लहान मोठ्या साईजमध्ये जे आपण इकडे येऊन घेऊ शकतो. स्वामींचे वस्त्र आहे ना हे वीस रुपये स्टार्टिंग होते ते फोर फिफ्टी म्हणजे साडेचारशे रुपयापर्यंत इथे आपल्याला वस्त्र भेटेल. म्हणजे साईज असेल त्याप्रमाणे आपण इथे वस्त्र घेऊ शकतो. आणि मी तुम्हाला तर स्वामींसाठी मुकुट, छान असा हार, हे कान तुम्हाला दाखवले तर हेही तुम्ही घेऊ शकता. अशाच जर गुढीचे वस्त्र तुम्हाला घ्यायचे असेल तर मी डिस्प्लेमध्ये किती इंचाचे आहेत, प्राइस आणि कुठल्या पॅटर्नमध्ये हे सर्व मी तुम्हाला ह्या डिस्प्लेमध्ये दाखवतेच आहे. जसं की पैठणीचे गुढी वस्त्र ते किती इंचाचे आणि त्याची प्राइस, खण गुढी वस्त्र, सिल्क गुढी वस्त्र, तर तुम्ही असे या शॉपमधनं ऑर्डर करू शकता आणि तुम्हाला ज्या पाहिजे त्या तुम्ही मागवू शकता. हे जे शॉप आहे हे होलसेल आणि रिटेलचं शॉप आहे, तर तुम्ही होलसेलमध्येही मागवू शकता एकत्र आणि रिटेलमध्येही मागवू शकता. पण मागवण्यासाठी तुम्ही एक मेसेज करा, त्या मेसेजचा रिप्लाय तुम्हाला नक्की भेटेल, कारण फोन केला तर कदाचित ते बिझी असतात, त्यामुळे पिकअप नाही करू शकत.
त्यांना जर तुम्हाला कॉन्टॅक्ट कसं करायचा ना हे ते सांगतील. अं, दादा प्लीज सांगा कसं करायचंय.
तुम्हाला काही गुढीचे कपडे, साडी, देवांचे कपडे, स्वामींचे कपडे, काही इतर पूजा सामग्री हवी असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे eight one zero four eight four nine nine seven eight. मी परत सांगतो, eight one zero four eight four nine nine seven eight. Please तुम्हाला काही डिटेल्स वगैरे प्रोडक्टसाठी हवी असेल, वस्त्रांसाठी, तर तुम्ही मेसेज करा. आम्ही मेसेजवरती नक्की रिप्लाय करू किंवा आमच्या टीममधनं कोणीतरी तुम्हाला रिप्लाय करेल.
नक्की नक्की तुम्ही हे गुढीचे वस्त्र घेण्यासाठी जसं दादांनी सांगितलं त्यांना कॉल करण्यापेक्षा तुम्ही मेसेज करा. मेसेजला तुम्हाला हंड्रेड पर्सेंट हा रिप्लाय मिळणारच आहे. आणि तुम्हाला जे असे सुंदर जे गुढीचे वस्त्र आहेत, त्याचप्रमाणे स्वामींचे जे मी तुम्हाला वस्त्र दाखवले ते वस्त्र, परत आपला अं, पाटावर टाकण्याचा रुमाल, या सर्व गोष्टी ना या शॉपमध्ये भेटेल. आणि ह्यांचं पूजेचंच असं शॉप आहे, इथे पूजेच्या तुम्हाला ज्याही गोष्टी पाहिजे त्या सगळ्या इथे अवेलेबल भेटेल. फक्त तुम्हाला एक मेसेज करायचा आणि त्याच्यावर रिप्लाय त्यांचा नक्की येणार. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. त्याचबरोबर माझ्या ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया असाच नवीन एका आपल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.